भारत पाकिस्तान युद्ध चांगलेच आता रंगतदार होत आहे. पाकिस्ताननी आज भारतामध्ये अनेक ठिकाणी ड्रोनचे हल्ले करण्याचे प्रयत्न केले, परंतु त्यांचे सर्व ड्रोनचे हल्ले भारतीय हवाई दलाने हाणून पाडले आणि पाकिस्तान अक्षरशः तोंडावर पडत चाललेला आहे. हे त्यांचे शेवटचे प्रयत्न आहे. अनेक ठिकाणी भारतामध्ये ब्लॅकआउट झालेला आहे, जसे की जम्मू असेल, त्यानंतर पंजाबमधील जे पठाणकोट ह्या भागामध्ये असेल, त्यानंतर राजस्थानमध्ये जैसलमेर, पोखरण ह्या भागामध्येही ब्लॅकआउट झालेला आहे. अनेक ठिकाणी आता ड्रोनचे हल्ले पाकिस्तान करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु त्यांचे सर्व प्रयत्न इंडियन एअरफोर्सने हाणून पाडलेले आहे. पाकिस्तानला एकच सांगेल, लावा तुम्ही शेवटचा जोर, किती लावायचा आहे, तुमच्यात किती दम आहे ते दाखवा. तुम्ही किती काही केलं तरी तुमचे सगळे प्रयत्न आता Indian army, Indian air force हे हाणून पाडणार आहे. त्यामध्ये पाकिस्तानचे जे हे ड्रोन होते, हे ड्रोन भारताचे जे नागरी वस्ती आहेत त्या वस्त्यांनाही टार्गेट करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु वेळेत इंडियन एअरफोर्सने हे सगळे प्रयत्न त्यांचे हाणून पाडले. पाकिस्ताननी जे युद्धाचे नियम असतात की जे नागरिक वस्ती आहे तिथं हल्ले करायचे नाही, ते नियमही मोडण्याचे प्रयत्न केले. पाकिस्तान हा किती नापाक आहे आणि त्याचे इरादे किती घाणेरडे आहे हे आता जगालाही कळून येत आहे. पाकिस्तानने इतक्या वर्ष आतंकवाद्यांना पोसलं आणि ज्यावेळेस हे आतंकवादी मेले त्या आतंकवाद्यांच्या अंत्ययात्रेला पाकिस्तानी सैन्यामधील अधिकारी सामील झाले होते. त्यामुळे पाकिस्तानचं जे दहशतवादी संघटनांबरोबर जे साटलोटं होतं वर्षानुवर्ष ते आता उघड उघड दिसून येत आहे आणि पाकिस्तान या जगासमोर अक्षरशः नागडा होत आहे. आणि पुढील काही दिवसांमध्ये पाकिस्तानला भारत खूपच हाणणार आहे. एक शेवटचा असा जबरट टोला देणार आहे की पाकिस्तान या जगाच्या नकाशावरूनही नेस्तानाबूत होईल आणि तेथील लोक जे आहेत ते पाकिस्तान सोडून दुसऱ्या देशात पळून जातील, अशी परिस्थिती होणार आहे पाकिस्तानची. त्यामुळे आता हे युद्ध जे अंतिम टप्प्यात आलं आहे त्या युद्धामध्ये पाकिस्तानची शेवटची जी फडफड आहे ती पुढील काही तासांमध्ये भारत मिटवून टाकेल आणि त्यानंतर भारत हे युद्धही जिंकेल. काय वाटते तुम्हाला भारत पाकिस्तानच्या या युद्धाबद्दल, जे आता खूपच रंगतदार अवस्थेत आहे? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.